या आडव्या काड्या किंवा तिथं ही काडी ओलांडायला ठेवू शकतो आपण. ते खालच्या काड्या, ह्या काड्या. नमस्कार द्राक्ष बागायतदार बंधूंनो, Grape Master या आपल्या आवडत्या अशा यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप स्वागत. मित्रांनो, खरड छाटणीनंतर आता सगळ्याच भागामध्ये सबकेनचा कालावधी सुरू झाला आहे, सबकेनचा पिरियड आलेला आहे आणि ह्या सबकेन करताना सबकेन ही वेळेत केली पाहिजे, अन्यथा मोठ्या प्रमाणामध्ये लॉस होत असतो. सध्या वाढतं तापमान, वाढलेलं उष्ण वारे आणि त्याचबरोबर पाण्याची थोडीशी कमतरता यामुळे बऱ्याच ठिकाणी पानं वाकडी झालेली दिसत आहेत. आणि पानं वाकडी का होतात? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण जी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ असते त्यामध्ये नायट्रोजन आणि पाण्याचा जास्त प्रमाणात आपण वापर करत असतो सबकेनच्या आधी, आणि त्याच्यानंतर आपण थोडासा हलकासा पाण्याचा ताण देतो किंवा सबकेन करताना मोठ्या प्रमाणामध्ये झाडातील टर्जर प्रेशर, शेंडा कट केल्यामुळे किंवा सबकेन केल्यामुळे आतला पाणी बाहेर जाते, मोठ्या प्रमाणामध्ये टर्जर प्रेशर कमी होतो आणि त्यामुळे पाण्याचा ताण असला तरी तुमची पानं वाकडे होतात. त्याचबरोबर पोटॅश आणि मॅग्नेशियमची कमतरता असेल तरी देखील पानं ही वाकडी होत असतात, परंतु त्या मोठ्या प्रमाणात पानं वाकडी झाली नाही पाहिजे. त्याचबरोबर वाढलेली उष्णता हे देखील एक कारण आहे किंवा उष्ण वारे हे देखील एक कारण आहे. मोठ्या प्रमाणामध्ये इव्हॅपो ट्रान्सपिरेशन म्हणजेच पानाद्वारे बाष्पीभवन आणि पाण्याचा मोठ्या प्रमाणात लॉस होत असतो आणि त्यामुळेच ही पानं वाकडी झालेली दिसतात. त्यासाठी समतोल पाणी पुरवठा करणं गरजेचं आहे आणि त्याचबरोबर मल्चिंग असेल तर तुमचं मोठ्या प्रमाणामध्ये जमिनीतून होणारा मॉइश्चर लॉस हा ह्या काळामध्ये कमी होऊ शकतो. त्याचबरोबर बघा, ह्या ठिकाणी उशिरा लेबरच्या अभावी सबकेन करायची वेळेला उशीर झाल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये पानं वाढलेले आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये लॉस हा सबकेन करताना होत असतो. म्हणजे फार मोठ्याल्या फुटी जर झाल्या तर त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये आपला व्हेजिटेटिव्ह ग्रोथ काढून टाकावं लागते, शेंडा मारावा लागतो आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये वेलीचा अन्नद्रव्यांचा ऱ्हास होत असतो. पहिले वीस ते तीस दिवस छाटणीनंतर, मग ती खरड छाटणी असो किंवा ऑक्टोबर छाटणी असो, त्या ठिकाणी खोडामधलाच अन्नाचा साठा हा वापरला जात असतो आणि हा अन्नाचा साठा उशिरा सबकेन केल्यामुळे किंवा काडी विरळणी केल्यामुळे मोठ्या प्रमाणामध्ये लॉस होत असतो. आणि आपला जो उद्देश आहे की खरड छाटणीनंतर वेलीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या प्रकारचा अन्नाचा साठा झाला पाहिजे किंवा तो उद्देश आपला पन्नास टक्क्यानं कमी सफल होतो असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. त्यासाठी वेळेत काडी विरळणी, वेळेत सबकेन ह्या गोष्टी झाल्या पाहिजे. तर अशा प्रकारे जर पानं वाकडी झाली असतील किंवा पाणी वाक पानं वाकडी झाली तर त्या ठिकाणी प्रकाश संश्लेषण क्रियेला अडथळा येतो. पान ज्या कार्यक्षमतेनं शंभर टक्क्यानं प्रकाश संश्लेषण क्रिया व्हायला पाहिजे ती जर पानं वाकडी झाली तर ती होत नाही किंवा पंचवीस टक्केच पान काम करतं. त्याचबरोबर दुसरा तोटा जो होतो तो म्हणजे त्या ठिकाणी आपण जे स्प्रे देतो भुरीसाठी किंवा इतर संजीवकांचे, ते तिथं पानावरती व्यवस्थित बसत नाही. तिसरी गोष्ट, त्यामुळे रोग आणि किडीचा अटॅक वाढू शकतो. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्या ठिकाणी भुरीचा मोठ्या प्रमाणामध्ये अटॅक होऊ शकतो. त्यासाठी पानं निरोगी ठेवणं, वेलीमध्ये अन्नाचा साठा होणं हे जे आपलं प्राईम उद्देश आहे खरड छाटणीमध्ये मध्ये खरड छाटणीचा, आणि त्याचबरोबर काडीमध्ये सूक्ष्म घड निर्मिती होणं, त्यासाठी पानं चांगली असणं अतिशय अतिशय महत्त्वाचे आहे. आणि त्यासाठी आपल्याला पानाशी वाकडी होऊ नये असं वाटत असेल तर पाण्याचा समतोल वापर करायचा आहे. नक्कीच आपला सबकेनंतर पाणी कमी करायचं आहे. त्यासाठी खाली तुम्ही मल्चिंगचा वापर करून जो वेलीला जो स्ट्रेस आहे तो कमी करू शकता. त्याचबरोबर पोटॅशचा पुरवठा करून जर पोटॅश डिफिशियन्सी असेल तर तिचा कमतरता भरून काढू शकता.
त्यासाठी झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नासचे स्प्रे घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. त्याचबरोबर ड्रीपमधून तेरा झिरो पंचेचाळीस पाच किलो अधिक मॅग्नेशियम सल्फेट दहा किलो याचे डोसेस ड्रीपद्वारे देणं अतिशय अतिशय महत्त्वाचं आहे. तर मित्रांनो, तुम्ही तुमच्या बागेकडे बारीकाईने लक्ष द्या, पानं वाकडी होणार नाही याची दक्षता घ्या, वेळेत सबकेन करा, वेळेत काडी विरळणी करा. द्राक्ष शेती फार काही रॉकेट सायन्स नाही, परंतु वेळेला अतिशय अतिशय किंमत आहे. वेळेत तुम्ही काम केलं तर तुम्ही अर्धी लढाई जिंकली असं शंभर टक्के आपण म्हणू शकतो. धन्यवाद.